नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील कलाकार ही आज प्रेक्षकांच्या घराघरांमध्ये प्रसिद्ध आहेत. दरम्यान या मालिकेमधून अर्जुनच्या बहिणीची भूमिका साकारणारी अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबडे हिने प्रेग्नन्सीच्या कारणास्तव या मालिकेतून ब्रेक घेतला. मी मालिका सोडणार नाहीये, फक्त 1-2 महिन्याचा मोठा ब्रेक घेऊन मी पुन्हा येणार आहे, असं मोनिकाने सांगितलं आहे. मोनिका ही सोशल मीडियावर कमालीची सक्रिय आहे आणि आता मोनिका ही खऱ्या आयुष्यामध्ये आई होणार असल्याने सध्या ती प्रेग्नन्सीचा काळ एन्जॉय करत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि यासाठी तिने स्वतःचा लुकही बदलला आहे. उन्हाळ्याची तयारी, चान्स पे डान्स करून हे हेअर कट करून मी घेतला आहे, असं कॅप्शन देत मोनिकाने तिच्या नवीन लुकमधील काही फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. हे फोटो पाहिल्यानंतर तिच्या लुकमध्ये कमालीचा बदल झालेला दिसत आहे. या फोटोवर ठरलं तर मग मालिकेतील अभिनेत्रींनीही कमेंट्सचा वर्षाव केला आहे. आता प्रेक्षकांची ही लाडकी अभिनेत्री आई केव्हा होणार याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत आणि मोनिकालाही या नव्या प्रवासासाठी शुभेच्छा देत आहेत. तर तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का ते खाली कमेंट करून नक्की सांगा.